विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. नोंदणी व मुद्रांक विभागाअंतर्गत जी भरती निघालेली आहे, ज्यासाठी तुम्ही फॉर्म भरलेले आहेत, त्या संदर्भात एक नवीन अपडेट आहे. तुम्ही जर पाहिलं तर नोंदणी व मुद्रांक विभागाअंतर्गत एक प्रेस नोट जारी करण्यात आलेला आहे. काय आहे प्रेस नोट हे संपूर्ण पाहूया. यामध्ये तुम्हाला तुमचे Exam date किती आहे हे दिलेलं आहे. तुम्ही जर इथं पाहिलं तर नोंदणी व मुद्रांक विभागात शिपाई गट ड संवर्गात 284 पदाकरता ही भरती निघालेली होती 22/4/2025ला. त्यानंतर तुमच्याकडून फॉर्म भरून घेण्यात आले होते, जे की IBPS ही कंपनी मार्फत ही एक्झाम होणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हे जे पाहायचं आहे ते म्हणजे तुमचे ऑनलाईन परीक्षा कधी असणार आहे. तर तुम्ही इथं पाहिलं दुसरा पॅरेग्राफ, IBPSच्या संकेतस्थळावर यशस्वीरित्या भरलेले अर्ज व पात्र असलेल्या उमेदवारांची दिनांक 1/7/2025 ते 8/7/2025, म्हणजे 1 जुलैपासून 8 जुलैपर्यंत तुमची एक्झाम असणार आहे. ठीक आहे, एकूण 8 दिवस ही एक्झाम चालेल. यामध्ये तुम्ही जर फॉर्म बघितले तर भरपूर प्रमाणात फॉर्म आलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त टेस्ट सिरीजचा सराव शेवटच्या दिवसामध्ये करणे गरजेचं आहे. आता तुम्हाला हॉल तिकीट जे आहे ते तुम्हाला तुमच्या ईमेल IDवर पाठवण्यात येईल. आता हे हॉल तिकीट कधी येईल? समजा तुमचा एक्झाम जी आहे ती 1 तारखेला आहे, 1 तारखेला पेपर आहे, तर त्याच्या 4 ते 5 दिवस आधी तुम्हाला तुमचे हॉल तिकीट मिळून जाईल. अशा प्रकारे हे नोटीस आहे, प्रेस नोट आहे, दिनांक 11/6चं हे प्रेस नोट आहे. त्याचबरोबर याच्या टेस्ट सिरीजसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील अपडेटसाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.